हॅलो फ्रेंड्स, आज आपण मराठीतील समूहदर्शक शब्द बघणार आहोत. समूहदर्शक शब्द म्हणजे काय? एकापेक्षा अधिक वस्तू, प्राणी, व्यक्ती यांच्या समूहाला दाखवण्यासाठी ज्या शब्दांचा वापर केला जातो त्या शब्दांना समूहदर्शक शब्द म्हणतात. जसे की करवंदांची जाळी, फळांचा घोस, काजूची गाथन, माशांची गाथन, फुलझाडांचा ताटवा, साधूंचा जथ्था, विमानांचा ताफा, नाण्यांची चळत, मुलांचा घोळका, विटांचा ढीग, लाकडांची मोळी, जहाजांचा काफिला, वस्तूंचा संच, ताऱ्यांचा पुंजका, वाद्यांचा वृंद, खेळाडूंचा संघ, गवताची पेंढी, भारा किंवा गंजी, गाईगुरांचे खिल्लार, गुरांचा कळप, चोरांची लुटारूंची टोळी, द्राक्षांचा घड, विद्यार्थ्यांचा गट, माणसांचा जमाव, धान्याची रास, किल्ल्यांचा जुडगा, फुलांचा गुच्छ, बांबूचे बेट, आंब्याच्या झाडांची राई, हरणांचा कळप, प्रश्नपत्रिकांचा संच, उंटांचा तांडा, पक्ष्यांचा थवा, चपात्यांची चवड, उसाची मोळी.
Thank you. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.